रणभेरी अब होने वाला है शंखनाद बीच रही है चुनावी बिसाद किस करवट बैठेगा सियासत का ऊंट नेता नहीं जनता करेगी तय किसको बनाएगी अपना सरताज चुनाव से पहले चुनाव की बात हर दावेदार से कराएंगे आपकी मुलाकात निवडणूक वर चर्चा आपके अपने चैनल सिर्फ डेली न्यूज 9 पर नमस्कार कलकोणता मुद्द्याला घेऊन आपण क्षेत्रामध्ये लढा सर्वप्रथम महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे सर्वंचे मार्गदर्शक आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि भंडारा विधानसभाचे आमदार आदरणीय श्री नरेंद्र भाई भोंडेकर यांचे सर्वप्रथम अभिनंदन आणि धन्यवाद करते एक्चुअली मला एक जी माझी तयारी होती ही रोस्टर प्रमाणे होती ओबीसीची ज्या दिवशी आमचं रोस्टर निघालं त्या दिवशी ओबीसी तिकीट मला मिळेल याच आशेत होती पण डाय साहेबांचा फोन आला भोंडेकर साहेबांचा की कल्याणी ताई आम्हाला भेटायचं आणि आम्हाला तुम्हाला महिलांमधून एक तिकीट द्यायची म्हणजे साहेब रोस्टर तर लेडीज निघालं नाही आमचा जो सर्वे आहे की कोण म्हणते म्हणाले की कल्याणीभर ओबीसीतच लढू शकतील महिलांमध्ये तुम्ही तर जनरलमध्ये लेडीजच्या माध्यमातून एक जेंट्समध्ये चेहरा आहे त्यामुळे मला जी त्यांनी इथे संधी दिली आहे तसे पुरुष वर्ग असल्या कारण आणि ओपन मध्ये आम्हाला महिलांना संधी मिळत नाही पण आदरणीय शिंदे साहेब आणि भोंडेकर साहेबांनी मला ही संधी नगर परिषद मध्ये दिलेली आहे आणि सातत्याने माझा जो आज पंधरा वीस वर्षापासूनचा एक सामाजिक बांधिलकी ठेवून मी इथे कार्यरत आहे सर्वांची सुरुवात ही राजकारणातन झाली आहे फक्त कल्याणी भुरीची सुरुवात ही पहिले समाजकार्यातून झाली आहे माझी संस्था उडान ही महिलांसाठी आज गेल्या पंधरा वर्षापासून तत्पर आहे मग अनेक महिलांचे प्रश्न आहेत रोजगार मार्गदर्शन कारण मी सत्तेवर अजून आले नसल्या कारणाने मला तो काही देण्याचा चान्स नाही मिळाला पण मार्गदर्शनाचा एक चान्स मिळाला म्हणून मी गेल्या पंधरा वर्षापासून महिलांची एक चांगली नेतृत्व करते आणि ज्या पद्धतीने माझं समाजकारण सुरू आहे त्यामध्ये मग मुलींचे सर्वात जास्त प्रश्न मी उचलले फिजिकल प्रॉब्लेम म्हणा किंवा जो काही आजच्या परिस्थिती महिलांवर मुलींवर जो अत्याचाराचा विषय असतो त्याला सातत्याने धरून न्याय देण्याचा पण पूर्ण प्रयत्न केलेला आहे खेडोपाडी सुद्धा जाऊन जा। म्हणजे मी एका फक्त लिमिटेशन मध्ये काम नाही केलं नगर ना। परिषदेच्या दृष्टीने पुन्हा विधानसभेच्या आणि जिल्ह्याच्या लेवलवर पण मी काम केलंय कारण सर्वात सर्वात मोठा प्रश्न आहे बसेसचा जो प्रत्येक मुलीपर्यंत पोहोचवली मी बस आणि या बसेसच्या माध्यमातून मी सतत लढत पण आली आहे शाळांमध्ये मुला मुलींना करिअर गाईडलाईन पासून तर व्यसनमुक्तीपर्यंत पण काम केलेलं आहे आणि तशी मी लॉयनची सदस्य आहे जेसीआयची दोनदा सदस्य अध्यक्ष राहिली आहे आणि आता पुळांच्या माध्यमातून मी माझी सामाजिक बांधिलकी ठेवून पंधरा वर्षाचं जे मी सतत कार्य करते आहे या माध्यमातून मी जनतेला यावेळी आवाहन केलं आहे की ज्या पद्धतीने तुम्ही मला पंधरा वर्षापासून एक समाज कार्यातून बघत आलेले आहेत ही एक संधी नगर अध्यक्षामधून मला द्या की जेणेकरून माझं जे मिशन आहे शायनिंग तुम सर हे मला कुठेतरी करता येईल आपल्या कामाची पावती आपल्याला मिळालेली आहे यावेळेस नक्कीच पूर्ण है। ना रहा। या कसे सर्वात महत्वाचं म्हणजे दहा जेंट्स मध्ये मी एक लेडीज आहे आणि ज्या लाडक्या बहिणींचा एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना लाडक्या बहिणींचा जो त्यांनी विषय धरून आज लाडकी बहिणी योजना त्यांनी चांगलेली आहे आणि त्याला आताही अंमलात आणून सातत्याने महिलांना एक जो काही लाडक्या बहिणींचा एक त्यांना मिळतोय एक सक्षमीकरण आणि मजबूती करण्यासाठी साहेबांनी जे पाऊल उचललं आहे ते आज प्रत्येक तळागाळातल्या लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचत आहे आणि माझा पूर्ण विश्वास आहे की लाडक्या बहिणी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठीशी आहे आम आणि आमच्या महिलांच्या सुद्धा पाठीशी आहे आणि ते रोजगार विकास आणि शेतकऱ्यांचे प्रश्न हा खूप समोर येतोय यासाठी आपण काय समोर पाहून पाहिजे रोजगाराचा तर फार भीषण परिस्थिती आहे पण माझ्या माध्यमातून अजून मी त्या पदापर्यंत पोहोचलेली नाहीये कोणावर मला टीका टिप्पणी करायची नाहीये पण त्या पदापर्यंत जर मला पोचवायचं असेल तर महिलांना मी आव्हान करते आणि युवकांना युवतींना ज्या पद्धतीने मी माझी मोहीम चालू केलेली आहे म्हणजे मी माझं हे इलेक्शन प्रेसिडेंटसारखं लढत नाही आहे वार्ड वाईज लढते आहे प्रत्येक वार्डात जो वार्ड मेंबर असतो प्रभागाप्रमाणे जो लढतो मेंबर आपल्या वोटसाठी फिरतो तशी कल्याणी भुरे प्रत्येक घराघरापर्यंत फिरते आहे आणि या माध्यमातून मी सगळ्यांना आव्हान केलंय की एक संधी मला द्या रोजगाराच्या भरपूर वाटा मी तुमच्यासाठी उघडणार आहेत युवक जे ज्या पद्धतीने युवक रोजगाराच्या दिशेने जात आहेत त्यांना सुद्धा कुठेतरी मी एक शिथिलपणा आणून देण्याचा पूर्ण प्रयत्न करते काय रखडलेले काम आहे आपल्याला पूर्ण करायचे सर्वात मोठा प्रॉब्लेम आता एक वार्ड नंबर एक पासनं तर बारापर्यंत ड्रेनेजचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे पाईपलाईनचा सर्वात मोठा विषय आहे म्हणजे आपण आमच्या इथे असे काही प्रभाग आहेत वार्ड नंबर तीन आणि चार की आपण म्हणतो ना की चंद्रावर माणूस पोचतोय आणि आजही आमची महिला घागर डोक्यावर घेऊनच फिरत आहे या मोहिमला मी सर्वात पहिले प्राधान्य देणार आहे दुसरा विषय आहे शाळेंचा अंगणवाडींचा स्वतःची इमारतच त्यांना बसायला नाही आहे इतक्या तुटक्या पुटक्या इमारतीमध्ये बसत आहे की त्या इमारतींचा पहिला मी पुनर्जीवन करण्याचा प्रयत्न केला आहे दुसरा आहे रोजगारांचा विषय आणि असे अनेक प्रश्न आहेत ज्या पद्धतीने रस्त्यांचे खेड्यापाड्यात जाऊन खेड्यापाड्याचा हा विषय नाही हा नगर परिषदेचा विषय आहे पण भरपूर आहेत की खड्डेमुक्त मी प्रत्येकवी मोहीम पण चालवली सेल्फी विथ गड्डे घेऊन आणि आता त्या खड्ड्यांना परत जिथे खड्डे नाही जिथे गड्डे आहेत सॉरी त्यांना वेगळ्या पद्धतीने आता जेव्हा सिटी प्लॅन म्हणतोय आर्किटेक् आर्किस्ट्रक्चर या लेव्हलवर मी सिटी प्लॅन बनवून याला नवीन दिशा देण्याचं काम करते आपण महिला सशक्तीकरण महिला स्वरोजगारासाठी तेच म्हटलं की बचत गटांना प्राधान्य नाहीये आता माझ्या माझ्या या तुमसरमध्ये येऊन मला सॉरी आज पंचवीस तीस वर्ष होती आहे तुमसरचा विकास मी फक्त माझ्या घरासमोर एक डिव्हायडरचा रस्ताच पाहिलेला आहे या उद्देशाने की मी जरी मुंबई एरियामध्ये जास्त राहिले माझं माहेर जरी वर्धा असेल पण माझे वडील आमदार असताना माझं जास्त प्रवास आणि राहणं माझं पुण्या मुंबईत झालंय आणि ज्या दृष्टीने मी तुमसर बघितलेलं आहे ठीक आहे मुंबई तर नाही आणू शकत पण मुंबईच्या लेवलवर कुठेतरी बनवण्याचा मी तुमसरचा पूर्ण प्रयत्न आहे पहिला प्रश्न असा आहे की तुमसरला विजनच नाही दिलंय कोणी ज्या विजनच्या दृष्टीने म्हणजे प्रत्येक अध्यक्षाचं मी एकच कार्यकाल पाहिलेला आहे तोच मला रुटीन दिसतोय पण ज्या पद्धतीने सुशोभीकरण म्हणा कितीतरी असे आमचे बगीचे बनवून ठेवलेले आहेत कुठेही त्याला परत रिसायकल म्हणा किंवा परत जे बंद झालेले आहेत त्याला चालवण्याचा कोणी करायचा प्रयत्नच केला नाही मी प्रत्येक वेळी याच्यासाठी सीओ पर्यंत याच्या पहिले जे कोणी नगराध्यक्ष होती मी प्रत्येक वेळी हा विषय मांडला त्यांच्यापर्यंत की आज वयोवृद्ध बगीचंमध्ये बसता प्रत्येक वार्डामध्ये तुम्ही हे लावलंय तुम्ही टेंडर द्या टेंडर पद्धतीने वाटलं त्याला ओपन करा तुमसरचा इतका मोठा गांधीसागर आज माझा बंद बन, पडलेला आहे कुठेतरी आपल्याच गावच्या व्यक्तीला ते टेंडर देऊन दोन पैसे त्यालाही मिळेल तिथून रोजगार लोकांना मिळेल आणि त्या पद्धतीने तुम्ही त्याला सुरू करा इन्कम सोर्स राहील लोकांना नागपूरच्याकडे जायची वेळ पडेल पर्यटन स्थळासारखं जर सा, तुमसरला बनवलं तर तुमसर कधीच मागे राहणार नाही इथे अनेको तुमसर म्हणजे तलावांचं गाव म्हटलं जाते माझा तोही दृष्टीकोन आहे की तिथे आपण बोटिंगची व्यवस्था करून या पद्धतीने तुमसरला तुम एक नवीन विजन देऊन पर्यटन स्थळापर्यंत नेण्याचं माझं काम राहील आपलं तुमसरच्या जनतेला मतदारांना काय एक आव्हान आणि काय एक संदेश हा सर्वात पहिले माझ्या महिलांना एक आव्हान करते अब नाही तो कभी नाही दहा जेंट्स मध्ये एक कल्याणी भुरी उभी आहे एक नारी सप्पे भारी है। जो तुमच्यासारखे बांधव हो सुद्धा बोलते आणि लाडक्या बहिणींना आव्हान करते की ज्या एकनाथजी शिंदे साहेबांनी इतकं मोठं विजन तुम्हाला लाडक्या बहिणीच्या माध्यमातून दिलंय तर आपलं पण कर्तव्य आहे की साहेबांच्या हात वरच्या पर्यंत मजबूत करायची आहे आणि तुमसरला निधी येण्याला कुठे विषय होणार नाही वेळ लागणार कारण स्वतः एकनाथ साहेब शिंदे साहेब आमचे नगर विकास मंत्री आहेत त्याच्यामुळे फंडिंग भरपूर येईल ज्या पद्धतीने भोंडेकर साहेबांनी भंडारा बनवले आहे ते विजन ठेवून तुमसर मध्ये सुद्धा भोंडेकर साहेब सातत्याने आम्हा सगळ्यांना सा जे अध्यक्ष म्हणून आम्हा सर्वांना साथ देणार आहेत आणि तुमसर त्या पद्धतीने उभं होणार आहे आज के लिए बस इतना ही ऐसे ही ताजा खबरों के लिए बने डेली न्यूज नाईन के साथ हमारे चॅनल शेयर करे सब्सक्राइब करे और बेल आयकॉन पर प्रेस करना ना भूलें धन्यवाद